फळणी उत्खनन प्रकरणी 5 लाखांचा दंड. लोकवृत्तच्या दणक्यानंतर जावली तहसीलदारांची कारवाई. नवीन महाबळेश्वर प्रकल्पात समाविष्ट असलेल्या फळणी, तालुका जावली येथे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर उत्खनन व वृक्षतोड झाल्याचे लोकवृत्तने उघडकीस आणले होते. याची गंभीर दखल घेत जावळी तहसीलदार हनुमंत कोळेकर यांनी संबंधित विकासकाला 5,15,000 रुपयांचा दंड केला आहे. हा दंड 7 दिवसात न भरल्यास तो सक्तीने वसूल केला जाईल असा इशारा तहसीलदारांनी दिला आहे. लोकवृत्तने फळणी उत्खनन प्रकरण उजेडात आणल्यानंतर जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी कारवाईचे आदेश दिले होते. लोकवृत्तच्या दणक्याने कास कोयना खोऱ्यात अवैध उत्खनन व वृक्षतोड करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. फळणी येथे गट नंबर 108/2 या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात उत्खनन व वृक्षतोड झाल्याने स्थानिकांसह पर्यावरणप्रेमींमध्ये संतापाची लाट निर्माण झाली होती. वन व वन्यजीव परिसंस्थेचे प्रचंड नुकसान झाल्याने महसूल विभागासह वन्यजीव विभागाच्या कार्यक्षमतेवर सवाल उपस्थित होत होते. हा परिसर पर्यावरणीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील म्हणून ओळखला जातो. या परिसरात विकासावर मर्यादा आहेत, तरीही प्रशासनाच्या दुर्लक्षाने पुणे, मुंबईसह सातारच्या विकासकांनी या परिसरात अवैध गौण खनिज उत्खननाचा अक्षरशः उच्छाद मांडला आहे. हे थांबले नाही तर कोयना खोऱ्याचे नैसर्गिक सौंदर्य संपुष्टात येणार आहे. अनधिकृत गौण खनिज उत्खनन ही गंभीर समस्या आहे. नैसर्गिक साधनसंपत्तीची लूट थांबवण्यासाठी कठोर कारवाई गरजेची आहे. फळणी उत्खनन प्रकरण हे अत्यंत सेन्सिटिव्ह प्रकरण आहे. सद्यस्थितीत 101 ब्रास माती व मुरूम उत्खननावर आधारित 5,15,000 रुपयांचा दंड झाला असला तरी या ठिकाणी त्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात उत्खनन झालेले आहे. त्यामुळे प्रशासनाने फेरपंचनामा करून आपली विश्वासार्हता सिद्ध करावी व संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.